केसांच्या दुप्पट वाढीसाठी castor oil म्हणजेच एरंडेल तेल फार उपयुक्त ठरतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचे केस खूप पटापट वाढावे तर त्यासाठी तुम्ही castor oil नक्कीच वापरू शकता. पण एरंडेल खरं तर खूप जाड असतं, त्यामुळे त्याला वापरण्याची एक विशिष्ट पद्धत असते. त्या पद्धतीने जर एरंडेल तेल वापरलं नाही तर कदाचित त्याचा फायदा तुमच्या केसांना होणार नाही, कारण की ते जड असल्यामुळे सगळ्यांनाच सूट होत नाही. त्यामुळे एरंडेल तेल नेमकं कसं वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. एरंडेल तेल वापरण्याची पहिली पद्धत म्हणजे तुम्ही दोन तेलांना मिक्स करून हे तेल वापरू शकता. जसं मी आधी सांगितलं, एरंडेल तेल खूप जाड असतं, त्यामुळे एखादं पातळ टेक्स्चर असणारं तेल जर आपण यामध्ये मिक्स केलं तर दोन तेल मिक्स केल्यामुळे तो एक बॅलन्स क्रिएट होतो आणि अशा पद्धतीने तुम्ही हे तेल वापरू शकता. एकदम पातळ टेक्स्चर असणारे तेल कोणते, तर खोबरेल तेल, बदामाचं तेल, ऑलिव्ह ऑइल हे जे तेल असतात ना ते तुम्ही नक्कीच यामध्ये मिक्स करू शकता. बेसिकली फळांपासून तयार झालेले तेल तुम्हाला याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत, कारण त्याचं जे टेक्स्चर असतं ते थोडंसं हलकं असतं. त्यामुळे बदामाचं तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा मग नारळाचं तेल तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. सो तुम्हाला अर्धा चमचा एरंडेल तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बदामाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा नारळाचं तेल मिक्स करायचं आहे आणि हे जे तेल आहे ते मिक्स करून तुम्हाला तुमच्या केसांना लावून घ्यायचं आहे. स्कॅल्पला सुद्धा तुम्ही लावू शकता आणि तुमचे हे जे हेअर एंड्स आहेत त्याला सुद्धा हे तेल तुम्ही लावू शकता. जे बियांपासून तयार झालेले तेल असतात ना, जसं की सेसमे ऑइल म्हणजेच तिळाचं तेल किंवा एरंडेल तेल किंवा इतर जे बियांपासून तयार झालेले तेल असतात ना ते थोडेसे जाडसर असतात, पण फळांपासून तयार झालेले जे तेल असतात ते थोडेसे पातळ असतात. त्यामुळे ते दोन्हीला जर तुम्ही मिक्स करून लावलं तर मग त्याचा जो रिझल्ट आहे तो चांगला असतो. आता दुसरी जी मेथड आहे ती आहे डबल बॉइलिंग मेथड. आता तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की तेल जर गरम करून लावलं तर त्याचे चांगले फायदे केसांना होतात, पण बऱ्याचदा आपण जर डायरेक्ट तेल गरम के केलं ना तर त्याच्यातले जे न्यूट्रियंट्स असतात, जे पोषक तत्व असतात ते कमी होऊन जातात तेल तेलाला हीट केल्यामुळे आणि मग त्याचा बऱ्याचदा फायदा केसांना होत नाही. त्यामुळे तुम्हाला डबल बॉइलिंग मेथड वापरायची आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली तेलाला गरम न करता त्याला डबल बॉइलिंग मेथडने गरम करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधले जे पोषक तत्व आहेत ते सुद्धा कमी होणार नाहीत आणि तुमच्या केसांना त्या तेलाचा फायदा सुद्धा होईल. आता डबल बॉइलिंग मेथड कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. सो तुम्हाला काय करायचंय, पाणी गरम करायचंय, म्हणजे एखादं पातेलं तुम्हाला घ्यायचंय, त्यामध्ये तुम्हाला पाणी उकळवायचंय आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये एरंडेल तेलाला मिक्स करून तुम्ही जितकी क्वांटिटी घेता तितकी क्वांटिटी घ्या, एक चमचे दोन चमचे, क्वांटिटी तुमच्या केसांच्या लांबीवरती डिपेंड करते. सो तेवढी क्वांटिटी तुम्ही तेलाची घ्या, एका छोट्या वाटीमध्ये ते तेल तुम्ही ठेवा आणि मग ती जी वाटी आहे छोटी ते तुम्हाला त्या उकळत्या पाण्यामध्ये ती जी वाटी आहे ती ठेवून द्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्या तेलाला तुम्हाला गरम करायचं आहे. पाणी उकळलं की मग तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि त्या थोड्या वेळ ती वाटी त्या गरम पाण्यामध्ये तशीच राहून दिली तरीसुद्धा चालेल. याने काय होईल, तेलाला हीट बसल्यामुळे पाण्याची जी वाफ आहे ती त्या तेलाला बसेल आणि ते जी गरम वाफ तेलाला बसली आहे त्यामुळे ना तेलाचं जे टेक्स्चर आहे ते पातळ होईल. जे अगदी घट्ट एरंडेल तेल असतं ना ते ऑटोमॅटिकली पातळ होऊन जाईल आणि त्याचं टेक्स्चर पातळ झाल्यामुळे तुमच्या त्या केसांना सूटसुद्धा होईल आणि ते केसांना तुम्ही वापरूसुद्धा शकता. आणि यामुळे ऑफकोर्स एरंडेल तेलाचे जे पोषक तत्व आहे ते कमीसुद्धा नाही होणार, तुमच्या केसांनाही त्याचा फायदा होईल आणि ते जे तेल आहे ते तुमच्या केसांना सूटसुद्धा होईल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एरंडेल तेल नक्कीच वापरू शकता. आता ज्या लोकांचे केस एकदमच पातळ असतात ना किंवा ज्यांचं टेक्स्चर एकदम थिन असतं अशा लोकांना ना बऱ्याचदा एरंडेल तेल सूट होत नाही, कारण त्यांच्या केसांसाठी ते खूप जास्त जड असतं किंवा काही लोकांचे केस मुळातच खूप तेलकट असतात आणि एरंडेल तेलाचं जे टेक्स्चर आहे ते घट्ट असल्यामुळे ज्यांचे केस ऑलरेडी तेलकट आहेत त्यांना हे तेल बऱ्याचदा सूट होत नाही. ज्यांचे केस माझ्यासारखे आहेत म्हणजे थोडेसे कोरडे आहेत आणि फ्रीझी आहेत त्यांना मात्र एरंडेल तेल सूट होतं. त्यामुळे तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला जर सूट झालं तर पुढे ते कंटिन्यू करू शकता, कारण की केसांच्या वाढीसाठी एरंडेल तेल हे उत्तम असतं. आणि आता थंडीसुद्धा आहे, थंडीमध्ये आपल्याला डॅन्ड्रफ होतो, आपला स्कॅल्प ड्राय होतो, सो या सगळ्यासाठी सुद्धा एरंडेल तेल उत्तम ठरतं. त्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये तर हे तेल वापरणं उत्तमच आहे. त्यामुळे तुम्ही वापरून बघा, जर तुम्हाला सूट झालं तर ते कंटिन्यू करा. आठवड्यातून दोन वेळेस तुम्ही हे तेल तुमच्या केसांमध्ये वापरून हेअर वॉश करू शकता. तुम्हाला तुमच्या केसांच्या वाढीमध्ये चांगला फायदा दिसून येईल आणि तुमच्या केसांची वाढ झटपट होण्यामध्ये नक्कीच मदत होईल. फक्त रात्रभर केसांमध्ये तेल ठेवणं अवॉइड करा. केस धुण्याच्या एक ते दीड तास आधी तुम्ही केसांना तेल लावा, मस्त चंपी करून घ्या आणि मग तुम्ही जो रेग्युलरली शॅम्पू वापरता त्याने हेअर वॉश करू शकता आणि पुढे जर कंडिशनर वापरत असाल तर तुम्ही पुढे कंडिशनर वापरू शकता. अशा पद्धतीने केसांच्या दुप्पट वाढीसाठी एरंडेल तेल नेमकं वापरायचं कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.